श्री स्वामी समर्थ. 1 ते 3 अध्याय व 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सर्वांनी ही सेवा दररोज घ्यावी. सेवा घेतल्याने स्वामी समर्थ महाराज आपल्या सदैव पाठीशी राहतात व आपल्यावर येणारे सर्व संकटे टाळतात. ही सेवा आपले संरक्षण करते. पहिला अध्याय भूतकाळात घडलेल्या चुका व इतर कार्ये सुधारण्यासाठी आहे. दुसरा अध्याय वर्तमानात सर्व काही चांगले होण्यासाठी, तर तिसरा अध्याय भविष्यात आपल्या हातून सर्व काही चांगले व्हावे म्हणून आहे. 11 माळींची सेवा दररोज सर्वांनी घ्यावी. श्री स्वामी समर्थ महाराज.